बीड जिल्ह्यात अधिक चांगलं प्रभावी महिलांचं संघटन करतील अशी आम्हाला खात्री आहे. त्यांचंही मी पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
अंजली ताई घाडगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अंजली ताई घाडगे तुम आगे बढ़ो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शरद शरदचंद्र पवार साहेबांचा, जयंत पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
आता आपला प्रवेशाचा कार्यक्रम अजून महत्त्वाचा होतोय, तो म्हणजे बीड जिल्ह्यातून केज विधानसभा मतदारसंघात डॉक्टर अंजली घाडगे या आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतायत. मध्यंतरी मी बीड जिल्ह्यात गेलेलो त्यावेळी केजला अंजलीताई घाडगे आणि त्यांच्या अनेक समर्थकांनी आमच्या शिवस्वराज्य यात्रेचं स्वागत केलेलं होतं. आज त्यांनी गेले काही दिवस चर्चा करून त्या आज राष्ट्रवादीत प्रवेश करतायत. दोन हजार चौदा साली मला वाटतं काँग्रेसकडून विधानसभेची निवडणूकही त्या केस लढलेल्या होत्या. त्या स्वतः उच्च शिक्षित आहेत आणि सामाजिक काम अतिशय प्रभावीपणानं त्या करतात. त्यांचं देखील मी बीड जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. या सर्व मान्यवरांना मी एवढाच विश्वास देतो की भविष्य काळामध्ये आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने पक्षात काम करण्याची संधी पक्ष देईल. विशेषतः यवतमाळ जिल्ह्यात आमचा पक्ष.